मित्रांनो, आम्ही आलोय मच्छी घ्यायला, पण सीन काय माहिती आहे, गाडी आलेली TMCची आणि त्यांची उचलून नेलं आणि काय हे पळालेली मंडळी आणि हे आता परत आली.
कितना बोलता है?
इसका कितना? याचे किती?
300.
300. तर आम्ही घेतले, ह्या मुशी घेतले आणि तिकडे घ्यायची एक. बघू सुरमई देतो का कमी करून.
आणली.
ही बघ, तुझ्यासाठी आणली.
हा, माझ्यासाठी मच्छी आणली आहे.
हा.
हा.
तू मगाशी बोललीस ना मुशी.
हा.
पण मुशी खात नाहीस ना तू, ऋषी आहे ना तुझा?
हो.
मग?
वागळा आणि मुशी खात नाही मी.
बरं.
कारण ऋषीला चालत नाही ती.
हा, आवडली?
आवडली, मस्त महाग मारणार आता. सुरमई आणली या.
काय?
हा, काय ते? काय तिचं नाव काय?
काय का?
काय?
काय ग परी? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये.
हा.
मी Akshay Rasam घेऊन आले तुमच्या एक नवीन ब्लॉगचे. मित्रांनो, आज आहे बुधवार आणि मगाशी मी गेलेलो फिश मार्केटमध्ये. फिश मार्केटमध्ये जास्त मच्छीच नव्हती म्हणून मी परत रिटर्न आलो आणि आपल्या ह्या साईडला गेलो आणि तिकडे मच्छीवाले बसलेले आणि तिकडनं घेतली आपण सुरमई.
हो. सुरमई.
सुरमई.
सुरमई खायची बुधवार.
सुरमई घेतली आणि मुशी घेतली. मगाशी बोलली आपली आजी मुशी पाहिजे. तू पहिले ऋषीच्या अगोदर मुशी खायचीस?
ऋषीच्या आधी मुशी खायची.
हा, तर
आता ऋषी झाल्यापासून भटजींनी सांगितली वागळा आणि मुशी खायची नाही तुम्ही आता.
ओके.
हा.
तर तिला ती विसरलेली तिचा ऋषी आहे मागाशी. तर आजी आपली भावनेच्या भरात बोलून गेली की मागाशी विचारल्यानंतर तुला मुशी खावीशी ते वाटत होती. तर आजी, तू ऋषीच्या अगोदर मुशी खायचीस?
हा, तेव्हा खायची असं.
ओके, तर तिला समजलं नाही तिचा ऋषी आहे, ती विसरून गेलेली. तर मला माहिती आहे ना तिचा ऋषी आहे, ती खाणार नाही मुशी, तर मी तिच्यासाठी घेऊन आलो सुरमई.
हो. हो, बरोबर आहे तुझा, बरोबर.
आणि मग सोनाली आणि माझ्यासाठी म्हणजे सगळ्यांसाठीच मच्छी घेऊन आलोय.
सुरमई घेऊन आणली, हा.
जे पाहिजे ते खातील. मुशी पण आहे आणि सुरमई पण आहे.
सुरमई.
ज्याला जे पाहिजे ते खाईल.
खायला.
काय बोलते?
बरोबर आहे तुझा.
तर आता आपण काय करणार आहोत?
आता ती तळणार.
सोनाली तळणार आहे का? तर सोनाली बोलली सुरमई तळणार आहे आणि होय होय.
हो. सुरमई तळूनच बरी लागतात. सारात नाही बरी लागत.
तुला आवडते ना?
हा.
आज मारूया ताव.
मला बोंबील पण नाही जास्त आवडत.
हो हो, आज ताव मारूया ना.
आज ताव मारूया, हा. आमच्या त्याच्यावर वडा.
वडा. तर आता जाऊया आपण सोनालीकडे. सोनाली बघूया काय करते.
हा.
Let's go.
Let's go.
अभी हम आता है.
अबे मग आता आहे.
तर आपल्या आजीने सुरमईला आगूळ लावून घेतलेला आहे मस्तपैकी आणि आगूळ हा जास्त दिसतोय मला. काय का आजी?
जास्त नाही होणार आता.
बरोबर ना?
बरोबर आहे, मसाला लागणार
तर आगूळ हा लावून ठेवूया ना?
हा, लावून घाई असली तर तळायचा.
घाई नसेल तर लावून ठेवूया.
हा, घाई नसली तर मग ताट होता ती.
बरं.
हो.
सोनाली, काय करतेस?
आज मुशी.
मुशी आणि आजीसाठी सुरमई.
मुशी, तिखट डाळ आणि सुरमई फ्राय.
ओके. आणि आज सगळे तू काही येलो येलो झालीस.
आज येलो डे माझा.
बापरे. मग आज काय करणार आहेस? सुरमई काय करणार आहे सुरमईचा?
सुरमई फ्राय बोलली ना.
ओके, सुरमई फ्राय. आणि मुशीचा?
मुशीचा आहे असं म्हणजे मुशी मसाला.
मुशी मसाला.
हो.
ओके, तर सगळं रेडी आहे?
हो.
मग साहित्य काय काय घेतलंयस मुशीसाठी?
पहिलं हे आपण करणार आहोत भाजण्यासाठी.
हो.
वाटण्यासाठी आपण घेतलंय कांदा, आला आणि 5-4 लसूण पाकळ्या, सुको खोबरं आणि आपलं वलं खोबरं आणि फोडणीसाठी कांदा.
ओके. आणि ही आपली मुशी.
मुशी. लसूण आणि आलं हे आपण भाजून घेऊया. आधी वाटण काढूया मुशीचा.
वाटण काढायला लागेल ना?
हा, आधी वाटण काढून घेऊया.
ओके.
कांद्यावर झाकण मार.
हा, कांद्याला पाणी सुटायला पाहिजे म्हणून ते झाकण मारलंयस ना?
हो.
ओके.
कांदे पाणी सुटा करूया.
ओके.
झाकण मारून घ्यायचं. जेवण पटकन हो गया.
होय, फास्ट फास्ट एकदम वंदे भारत सारखं.
हा, बस झालं का?
अजून ठेवूया.
अजी, ये सुरमई आपने कैसा दिया?
क्या मालूम, तुमको मालूम कैसा दिया था.
ये कैसा लाया? अरे आप मच्छी वाली हो ना आज?
हाँ, मच्छी वाला.
तो ये बेच रहे हैं ना?
हाँ, बेच.
ये कैसा दिया?
कैसा मालूम नहीं, महंगा है यार, महंगा है, पैसा ले लगता है ना.
ये कैसा दिए मेरे को? मेरे को चाहिए, कितने में देंगे?
कितने में दिया ऐसा तुला 200.
बस?
हाँ, 200, 300.
बढ़ गया आपका पैसा.
हाँ, कधी आता रे पा.
ये पूरा चाहिए मेरे को, कितने में देंगे?
कितना में
आप कितने में देंगे?
अब कितना में दे? 50 रुपये पण होत आहेत.
<laughs> काय रे?
याचे 50 पण घेत आहेत, महागा आहे मच्छी.
50 रुपये मिल जाएगा?
हाँ, 50 मध्ये.
ये पूरा 50 में मिल जाएगा?
हाँ, मिल जाएगा.
आप कौन सी दुनिया में रह रहे हो?
<laughs> क्या मालूम नहीं, हम काय खरेदी नाही करत नाही.
हाँ?
का आम्ही खरेदी बिरेदी करत नाही.
खरेदी करत नाही?
नाही.
Okay okay.
मालूम नाही. कितना मिळता है.
मालूम नहीं.
हमारे साथ करने को होता ना, हाँ. तो हमारा बहुत सस्ते भेटता है.
पहले सस्ता मिलता था.
हाँ, पहले हो, बरोबर.
अभी बहुत महंगाई बढ़ गई भाई. नहीं जम रहा है.
महागाई तो बरोबर.
तर आपल्या आजीने मगाशी याच्यामध्ये आगूळ लावून घेतलेला आणि मगाशी मीठ टाकून पण घेतलेला आणि थोडंसं पाणी पण सुटले आणि आजीने ठेवून दिलेलं असं.
आता मसाला लावायचा.
तर आपला घरचा मालवणी मसाला.
हा, मालवणी मसाला.
तर आजी आपली मालवणी मसाला मस्तपैकी लावून घेते सुरमईला.
हा.
आणि हळद.
आणि हळद, कोकम, हळद आणि मसाला बस.
बरं, घे लावून हा.
हा, घेते.
आणि याला लावून ठेवायचं आहे ना?
आता लावून ठेवायला आपल्याला जेवणाला टाइम असला तर लावून ठेवायचा, नाही तर असाच पण आता घातला तरी चालता.
ओके, ज्याला जसं जमेल तसं.
तसं जमेल तसं
घाई असेल तर लावून ठेवू, काय बोलतेस, घाई असेल तर पटकन करायचा.
घाई असेल तर पटकन करायचा.
आणि टाइम असेल तर लावून ठेवायचा थोडा वेळ.
लावून ठेवायचा जरा.
म्हणजे तो मसाला सगळीकडे लागला पाहिजे असं म्हणतेस ना?
हो, लागला पाहिजे, हो.
बरं.
तर त्याला चव येतं ना.
बरं, आणि खायला पण भारी लागतं ना मग?
खायला पण भारी लागतं.
तर या साईडला सोनाली कांदा आपला भाजून घेते. होईल ना लवकर?
प्रयत्न तर चालू आहे लवकर होण्याचा.
ओके.
तर बघ किती टाइम लागतो. खोबरं भाजून घेऊया.
वल्ला खोबरं ना ग?
हे ओलं खोबरं, हा. वाटण लयच होताला, जितक्या मुशीक लागतात तितक्या मी घेतलंय.
होय.
बाकी संध्याकाळी काय करूचं असत ना, त्याका होऊन जाता.
हा. हे नारळाचं पाणी मस्त होतं का सोनाली मगाशी?
हो, गोड होता पाणी.
हा.
खोबऱ्यावर टेस्ट असता, चांगला भाजून घ्यायचा.
हा.
मटणाचा, मुशीचा खोबरा.
बरं, काय बोलते?
कच्चा नाही ठेवायचा जास्त, लालसर करायचं त्याचा.
म्हणजे चव येते ना एक प्रकारे?
हा.
हो.
ओके.
कलर पण चांगला येता.
आणि खाऊक पण चांगला लागता.
खाऊक पण चांगला लागता.
असंच म्हणायचं होतं ना तुला?
हो.
ती बघ आजी आमची सुरमई सोडतच नाही.
लागायला पाहिजे ना.
हा, व्यवस्थित तिने सगळं मसाला लावलाय आणि एक नंबर तिने सगळ्यांना मसाला लावून, हळद बिळद सगळं मीठ बीठ लावून आगूळ घेऊन घेतलंय.
हो, चव येऊ मसाला बिसाला लावून सगळा तयार केलाय. फक्त आता ह्यो
सोडायचेत फक्त.
सोडायचे.
कशात?
याचा.
भाजू भाजू ते.
भाजू. भाजायचं पण पीठ लावायचा यांका, पीठ लावायचा.
कसला?
कसला पण, गव्हाचा.
आजी एका रवलो मसालो.
गव्हाचा लावायचा, तांदळाचा लावायचा.
आजी, असं वाटतंय आताच आक्रमण करावं.
आणि मस्त आणला तरी.
अरे आजी, सोनाली राहू दे, ऐक ना.
हा.
सोनाली राहू दे, आपण जाऊया पटकन तळून खाऊन टाकूया.
काकूया, चल चल, काय ते.
हा.
काय जाऊया.
चल लगेच बाहेरच. हा?
चूल करा जावा बाहेर.
बाहेरच चूल करूया. हिला राहू दे, आपण दोघं आपण दोघं संपून टाकूया.
बाहेरच चूल बरी. हा, संपवता मग बघूया आधी.
आपण दोघं संपवू शकतो ना?
हो.
दोघंच.
हा, दोघं.
हिला राहू दे.
राहू दे तिला.
बघ बघ आजी कशी म्हणते.
तिला देणार आम्ही.
हा. देऊया, जाऊ दे का, आपलीच आहे ना ती पण.
तर ती सगळा करता, आपण काय करता?
जेवण बंद करीन तुमचा.
जा जा आजी. मग काय, सुरमई संपल्यावर काय खायचं मग?
तीन टाइम जेवण करायचं असतं ते का.
बर.
एक टाइम नाही.
होय.
आता करून घ्यायचा.
झालेलं आहे ना आता?
आता तयार सगळा.
लगेच.
लगेच फक्त तयार ते तुकडं टाकायचे तेलामध्ये आणि भाजून घ्यायचे चांगलं.
मग झाला रेडी.
Ready, okay.
अर्ध्या तासात सगळं जेवण बनवायचा. एका साईडला कुकर.
हो, खूप तुझी घाई घाई होते ना ग. किती काम करतेस ना तू.
मग.
हा, किती राब राब राबतेस ना ग.
मग.
हा.
तरी
अगं राबायलाच पाहिजे ना, त्यासाठी तुला मी आणलंय.
<laughs>
आजी, बरोबर आहे का नाही?
आणि आणि काय पोरगी आहे ना.
हो.
पोरगीला सांभाळायचा.
त्यांका सांगतले.
भारी असता.
अरे मस्करी करते ती.
एकदा ना त्यांका सांगतले काय माहिती हा?
हा.
मी कामाक जातोय, तुम्ही घरात बसून सगळं करा मला.
हा. चालेल.
नको बाबा.
चालेल ना आजी?
नाही जमायचं नाही.
नाही जमायचं?
नाही नाही.
आजी आधीच हात वर केले.
हो, नाही नाही बाबा.
सगळं करायचं, मी कामाक जातोय.
तीन तीन टाइम, दोन टाइम करू का लागता.
होय.
सकाळचा, दुपारचा, रात्रीचा.
आणि नाश्ता आजी?
जेवण जेवण करायचं भारी असता.
मग हिला गावी पाठवूया.
आणि आपली लोक जेवण चांगला नाही ते जेवत नाही.
मग गावी पाठवूया हिला.
गावी काय, मी पण जाईन मग तिच्या वांगडा.
हा.
हा.
सोनाली, गावी पाठवूया तुला शेती करायला.
आता कसली शेती?
करेल शेती ती.
हा.
आता कसली शेती?
तू दोन टाइम कर ना, उन्हाळी शेती आणि पावसाळी शेती.
हो.
मग जेवण बिवण काय करू नको.
जेवण मिळणार नाही आम्हाला आणि खाणार नाही आम्ही जेवण.
काय बोलते बोल.
मस्त जेवण करते.
इथे राहून, मुंबईत राहून जेवण करतेस तर गावी राहून शेती करशील, काय ते तू चूज कर.
शेती पण करेल की.
काय आवडेल तुला?
जा पडात ता करू खोया.
हो, ते पण आहेच. तर आता काय करणार आहेस?
आता जरा खोबरा भाजला की तुम्ही पटकन वाटण लावून घ्यावा मिक्सरला.
हा.
तोपर्यंत मी डाळ फोडणीत टाक.
सोनाली, आता काय करणार आहेस?
आता ह्या साईडला डाळ ठेवली आहे.
हा.
ह्या साईडला आपण मुशी फोडणीला घालून घेऊया.
ओके, तर ही मगाशी आपण मुशी आणलेली मार्केटमध्ये आणि या साईडला तेल टाकलेस ना?
इथे तेल टाकते. हो, 2 चमचे तेल. तेल जरा तापायला पाहिजे.
ओके, ही जरा मोठी कढई म्हणून तेल जरा टाइम लागतो तापायला.
तापायला.
आणि काय साहित्य घेतलं यासाठी?
फक्त कढीपत्ता आणि कांदा.
फक्त कढीपत्ता आणि कांदा लागतो?
कांदा फोडणीला.
बाकी काय नाही?
हा, फोडणीला घाला.
काय नाही.
ओके. आणि वाटण ना?
वाटण.
बरं.
मुशीला टाइम नाही लागत शिजायला.
ओके.
पटकन शिजते मुशी.
बरं. आपली चांगली तापली आणि आता
आता आपण कांदो आणि कढीपत्ता फोडणी देऊया. तुझं ना सर करून आवाज.
होय.
आवाज येतोय. कांदो जरा लालसर होतोय.
तर सोनाली आमची जेवण बनवते आणि आजी बघते पाटणा कशी बनवते ही जेवण.
<laughs>
मस्त बनवता.
पटापट बनवतात.
पटापट.
हा.
पटापट बनवता.
तर आमची ही आजी पहिली जेवणात एक नंबर होती.
हो.
आता पण आहे.
नाही, पण आता नाही सुधरत.
आता पण आहे मला असं वाटतं. आजी, तुझ्या आता मला तळलेला भात खायचा, कधी बनवशील?
कधी बनवूया?
कारण एक नंबर बनवते तळलेला भात.
आता आपण मसाला, आपला घरचा मालवणी मसाला.
ओके. आईला सांगायला पाहिजे ना, बाबा मसाला पाठव, संपत आले बाबा. आई बोलेल किती मसाला खाता तुम्ही.
आता आपले सुरेखा मसाला पण चालू होतात ना.
होय.
हो.
भावाला कॉन्टॅक्ट केला पाहिजे.
सगळ्यांनी करा, सुरेखा मसाला चालू होतात आपले आता.
मसाला एक नंबरच आहे, त्यात काही वाद नाही.
हो.
आमचे क्वीन बनवत आहेत ना, लव बर्ड.
हो, मसाला लालसर झालो.
एक नंबर आलाय ना कलर.
आता आपण मुशी टाकून घेऊया.
ओके, चालेल. तर सोनालीने आता मुशी टाकून घेतली आणि
वाटण लावून घेऊ ना?
हो.
आता काय राहिलं का ना?
मसाल्यामध्ये मस्त फ्राय केली. तर सोनालीने आता मुशी टाकून घेतली आणि मस्त ती एकत्र करते, एकजीव करते मुशीला आपल्या चटणीमध्ये ना.
मसाल्यात भाजून घे चांगली.
बरं, मसाल्यामध्ये.
हिला हे का शिजत टाइम नाही लागणार मुशी, है ना आजी?
लवकर होते का?
एक कडी लोक झाला.
एक कडी लोकी झाला आता.
बरं.
आता आपण त्याच्यामध्ये वाटण लावून घेऊया.
म्हणजे मुशीला जास्त काम नाही सोनाली.
नाही.
म्हणजे पटकन होणारी मच्छी आहे.
हो.
काय बोलतेस?
हो.
आणि टेस्ट पण भारी लागते मुशीची, मला लय आवडते.
मला
मला खूप आवडते असं म्हणते मी. आजी म्हणते वागळ्यापेक्षा मुशी मस्त.
हा, शरीराक पण मस्त.
तर आता सोनालीने मुशीमध्ये पाणी घेतलं. किती घेतलं साधारण?
जसं हवं तसं तुम्हाला.
अर्धा पेला ना?
हा, मला आपल्याला चपाती सोबत घट्ट हवं आहे ना.
ओके, म्हणजे ओके.
आणि आपण घट्ट हे करतोय. हा.
जसं तुम्हाला जसं पाहिजे तसं घेऊ शकता. घट्ट पाहिजे तर थोडंसं. तर ह्या साईडला डाळ झाली ऑलमोस्ट आणि ह्या साईडला मुशी.
आता डाळ उतरवते, मुशी तिकडे शिफ्ट करते.
सुरमई फ्राय होईल लवकरच आता.
घास उतरले.
तर सोनालीने आता मुशीमध्ये कोकम टाकून घेतलेले, तिला आंबट पाहिजे म्हणून. मला जास्त आम्हालाच लागतो आंबट, नाही तर कोण खाणार नाही म्हणून. तर आपण याच्यामध्ये काय कोणतं पीठ घेतलंय?
तांदळाचं पीठ आणि रवा आणि मीठ.
ओके. आई, एक किलो ना आता?
काय?
सुरमईचा तुकडो.
हो हो.
दुसरं गेलो.
दुसरं गेलो. तिथे एकदम लाईट लावायचं.
आता हा चौथा गेलाय.
एक रवा असते.
अजून दोन राहतील. होय, साईडने. हो, पाठी झाले.
अजून एक रवा असते जागा.
तसे राहतील दोन.
ॲडजस्ट.
कोचून कोचून.
नाही, पण चांगले भाजणच नाही नंतर.
होय.
भाजा होय ना.
होय.
हा हा एक रवलो.
सोनाली, काय नाही का तुला वाटलं?
काय नाही वाटत माका.
झालं ना?
हा?
झालं आता सगळं, डाळ झाली, मुशी झाली.
डाळ झाली, अर्धा तासात जेवण झाला. तुमका सांगितलं होतं एकटे जाऊन हे आणा सगळा.
सगळे मी सांगतोय हलना, पण नंतर नंतर परत तूच म्हणशील ना, बाबा हे काय आणलं.
हा, ते भैया तुमका फसवतात.
त्यापेक्षा तुला घेऊन जातो नेहमी. हो.
काही तुमच्या गळ्यात मारून देतात.
बर.
आता ह्याच्यावर कोथिंबीर जरा टाकायची अशी.
आणखी टेस्ट येईल ना कोथिंबीरने?
मुशी कोथिंबीर होईच.
चल लवकर कर, आजीला भूक लागली.
नाही नाही, मला काय नाही, भूक नाही लागली.
भूक लागली?
नाही.
बर.
हो देणार तुका.
आजीचा नाव आणि ह्यांचा गाव.
मग काय म्हणते बा आजी?
ह्याला कामाला हा, समजते तिका.
आजी, हिला समजून ठेवा. हा, काय ते बघ, मी कसं आहे मग?
हो, तू कसं आहेस तो सांगता नाही.
तोंडाने सांगतास तुम्ही कसे आहात.
बायकांका सांगला काय राग येता.
हा.
हा, लाखभर माणूस आहे माझ्या पुढ्यात, कसा माणूस आहे तो सांगते मी.
मी कसं आहे?
तू असं आहे.
कसं?
चालेल, आज आम्ही आज आम्ही खोटं बोलणार नाही.
असं लोकांसारखं चाप्टर कामार जाणार टायमार, घरी येणार टायमार.
हा.
आणि आमचे आणि बापी आमका दमवायचे.
हा.
आली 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 परी वर ना टेस्ट चांगली येण्यासाठी ना. बरं.
कोथिंबीर आणि सगळं जेवण चांगलंच लागतं.
होय. कोथिंबीर पाहिजेच.
आता प्रत्येक गोष्टीत कोथिंबीर होईल.
डाळीत कोथिंबीर, भाजीत कोथिंबीर.
कोथिंबीर. मच्छी तळ.
50% झालेत ना आता?
नाही, जरा तळू होईल, कुरकुरीत क्रिस्पी होईल.
होय.
ते मुशी उतरवतोय.
होय.
मुशी झाली.
तर मित्रांनो, सकाळी लेट झालं कामाला जायला आणि मग ते सगळं राहून गेलं आणि आता आलोय आणि आता तुम्हाला दाखवतोय. आणि सोनालीने जे केलेलं आपली मुशी आणि सुरमई फ्राय कशी झाली ती व्यवस्थित सांगतो. आणि मुशी तर एकच नंबर झाले.
आंबट नसणार.
आणि थोडी आंबट कमी आहे, कारण कोकमं संपलेली म्हणून. आता आईला सांगायला पाहिजे परत कोकमं पाठवून दे. आणि आम्ही सगळे बसलो जेवायला इथे, आजी, मी आणि सोनाली.
जेवायला या.
सोनाली, जेवायला ये सांग.
जेवायला या.
परीला दिलंय कार्टून लावून. परी इकडे कार्टून बघते. परी, इकडे बघ. तर परीचं लक्ष नाही. तर जेवतो, नंतर परत भेटतो तुम्हाला. तर मंडळी, आम्ही आता जेवण वगैरे बसलो.
बरं घ्या हा.
हा, परी तिकडे मस्ती करते.
हो.
तर आजी, तुला काय आवडलं? सुरमई आवडली?
सुरमई आवडली.
तर एक नंबर झालेलं आपलं मुशीचं मटण.
हो, दोन टाइम खाल्ली आम्ही.
सोनालीने भारी भारीच केलेलं.
हो.
आणि सुरमई पण आपली क्रिस्पी झालेली.
हो.
आम्ही सगळ्यांनी दाबूनच खाल्ली.
खाल्ली हो.
मच्छी. तर मित्रांनो, हे बघा, ही परी बघा अशी मस्ती करते नुसती. पडशील परी.
कोणाला भेट त्याला.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला काय आवडला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
हो.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर आणि राहा खुश राहा.
हो.
Bye bye.
खुश राहा. Bye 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 bye.